खोक्या प्रकरणाआडून आपल्या हत्येचा कट रचण्यात आला. सुरेश धसांच्या आरोपानं मोठी खळबळ. बिश्नोई समाजात व्हिलन ठरवण्याचा प्रयत्न केल्याचाही आरोप. राज्यात आगामी 4 दिवस अवकाळी आणि गारपीटीचं 19 जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट. अनेक ठिकाणी अवकाळीनं झोडपलं. आजपासून समृद्धी महामार्गावरचा प्रवास महागला. टोलमध्ये 19% वाढ. रेडी रेकनरच्या दरामध्ये 4% वाढ. मालमत्तांचे दर वाढणार. सर्वसामान्यांच्या खिशाला चाट. कांद्याचं निर्यात शुल्क आजपासून रद्द. कांदा उत्पादकांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता. काश्मीरमध्ये धावणार वंदे भारत एक्सप्रेस. पंतप्रधानांच्या हस्ते 19 एप्रिलला लोकार्पण होण्याची शक्यता. जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचंही उद्घाटन होणार.